नमस्कार, मी रोहित पवार, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनची आज कराड शहराची पत्रकार परिषद झाली, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो आहे की ग्राहकांनी घरगुती गॅस सिलेंडर, आपल्या घरी गॅस सिलेंडर येत असताना काय काळजी घ्यावी. गॅस सिलेंडर घेत असताना आपण वजन करून घ्यावे. ते गॅस सिलेंडरमध्ये वजन जे पावतीवरती वजन आहे ते मेन्शन आहे का नाही, पावती घेणे, त्याच्यानंतर वॉल चेक करून घेणे. आपल्याकडे आलेलं गॅस सिलेंडर आपण घेत असताना कुठलीही त्या सिलेंडरसोबत छेडछाड झाली असेल तर ते सिलेंडर परत करून द्यावे गॅस एजन्सीला. आणि प्रशासनाला आम्ही एक मागणी केलेली आहे की आपण जी आम्ही बारकोडिंगची मागणी केलेली आहे की प्रत्येक गॅस सिलेंडरवर बारकोड लवकरात लवकर लागू करावे. आणि कराड प्रशासनाने आपल्या कराड शहरामध्ये जे काय अवैध ठिकाणी गॅस भरण्याचं काम सुरू आहे त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, जेणेकरून मोठा हादसा होणार नाही, आपण मोठा एखाद्या ब्लास्टमधून जाणार नाही, याची आपण प्रशासनाने काळजी घ्यावी ही मी नम्र विनंती करतो.
ओके.